रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे माझी शाळा, माझं गाव, माझी शाळा. आज माझ्या शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. ध्वजारोहण म्हणजे पंधरा ऑगस्ट त्याचा कार्यक्रम होता. तर मी माझा चॅनल आहे Deva Marathi Vlog, या चॅनलसाठी मी शाळेचा एक व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो तिथं. मी त्याच गावचा आहे बरं का, सूर्यवंशीवाडीचा. तर व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो गेलो असता तर तिथले मला माजी सर मला काय म्हटले, आपल्या शाळेचा पट कमी आहे, व्हिडिओ काय तुम्ही बनवू नका. अहो म्हणलं सर, ज्या शाळेत मी शाळा शिकलो बरं का सर, ज्या शाळेत मी शाळा शिकलो, ज्या शाळेत मी लहानाचा मोठा झालो, ज्या शाळेनं मला अ आई लिहायला वाचायला शिकवलं, बरं मी त्या शाळेचं नाही व्हिडिओ बनवणार तर मग कोणाचा बनवायचा? तुम्ही फक्त मला आम्ही सर समजून सांगा, ज्या शाळेनं मला लहानाचं मोठं केलं, ज्या शाळेनं मला कसं वागायला शिकवलं, ज्या शाळेनं मला कसं जगायचं ते शिकवलं, ती जी माझी शाळा, त्या मी शाळेचं नाही व्हिडिओ बनवणार तर कोणाचं बनवायचं? मी माझ्या शाळेचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतो. तरी सर मला म्हटले शाळेचा पट कमी आहे, व्हिडिओ बनवायचा नाही. पण का कारण असतं ना काहीतरी. तर त्यांनी एकच कारण सांगितलं की शाळेचा पट कमी आहे आणि यामुळं आपल्या शाळेचा व्हिडिओ बनवायचा नाही. तुम्हाला मराठीत समजते का? समजतं म्हणलं मग, पण मी बनवणार, तुम्हाला काय करायचं ते करा. माझी शाळा आहे, मी या शाळेत शिकलो, माझा विद्यार्थी या, माझी दोन मुलं या शाळेत शिकली आणि मी या शाळेचा व्हिडिओ बनवणार. तुम्हाला काय करायचं ते करा आणि तुम्हाला काय मला म्हणायचं ते म्हणा. मी जर ह्या शाळेत शिकलो तर मी या शाळेचा व्हिडिओ बनवणारच. तरी सरांचा नकार असतानाही मी बळजबरी व्हिडिओ बनवला. मला व्हिडिओ बनवू नका म्हणून सांगितलं तर मी बळजबरी बनवला. का तर तुम्ही मला कोण सांगणार? तुम्ही मला शिकवलं. माझा आज विद्यार्थी, माझे दोन विद्यार्थी, माझा मोठा मुलगा ज्या त्या शाळेत शिकला आणि लहान मुलगा आता ही आता पाचवीला त्या शाळेत शिकतो. मी कशासाठी का मी असं? मग तुम्ही असं बाहेरच्या शाळेवाले, बाहेरच्या शाळेवाले विद्यार्थी जातात त्यांच्या पालकांना सांगा ना, का का त्यांना त्यांच्या विद्यार्थी काय गरज आहे का बाहेरच्या शाळेत घालायची? तुम्ही संन्यासाला फाशी देता बरं का सर, तुम्ही संन्यासाला फाशी देता, चांगल्या माणसांनी वेशीला टाकता, असं काम आहे तुमचं. म्हणून यासाठी मी माझ्या शाळेचा व्हिडिओ बनवणार असं भांडून व्हिडिओ बनवला आहे मी आज पंधरा ऑगस्टचा. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. मी माझी शाळा का नाही दाखवू? ज्या शाळेत मी शिकलो ती मी का दाखवायची नाही? माझ्या कोणाची बंदी आहे? अहो इंग्रजाचा काळ वेगळा होता, त्यांच्या शाळेत त्यांच्या वेळेला आपल्याला शिक्षण नव्हतं. आत्ता स्वातंत्र्य आहे आणि स्वातंत्र्याचा झेंडा फडकवला गेला आहे सकाळी. मग त्या स्वातंत्र्यात जर आपण आपल्या स्वातंत्र्यात आपण आपल्या शाळेचा व्हिडिओ नाही बनवू शकत, मग काय उपयोग आहे आपल्या जिंदगीचा सांगा.
मी तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी करत नाही. आज तुमच्या शाळेचं नाव लौकिक म्हणजे माझ्या शाळेचं नाव लौकिक होणार आहे. अख्ख्या सात देशात लोक मला बघतात, मला ओळखतात Deva Marathi Vlog channel म्हणून. मग ह्या जर सात लोक सात देशातल्या लोकांनी समजून घेतलं की अमकी अमकी शाळा गरीब आहे, या शाळेला काहीतरी अनुदान द्यावं, तर लोक अनुदान देणार तुमच्या शाळेला. पण तुम्ही विषयच घेत नाही हो त्याचा. तुम्ही डायरेक्ट म्हणता व्हिडिओ नाही बनवायचं, का बनवायचं नाही? कारण असतं ना त्याचं. कारण विचारलं तुम्ही म्हणता आमच्या शाळेचा पट कमी आहे. अरे पट कमी असू पण तुम्हाला पगार कमी आहे का मला ते सांगा. तुमचा पगार वेळेवर तुम्हाला मिळायचा तेव्हा मिळतोच की, का त्याच्या कुठं आम्ही शासनानं कुठं बंदी घातली नाही की तुम्हाला पगार कमी आहे, शाळेचा पट कमी आहे, तुम्हाला पगार कमी आहे, आहे का असं काय? काय सर तुम्ही सांगताय व्हिडिओ बनवायचा नाही, व्हिडिओ बनवायचा नाव, अरे असं कुठली गोष्ट नसते बरं का. हे जे तुम्ही बोलता ना हे योग्य नसून अयोग्य आहे. मी माझी शाळा माझं गाव मी बघन. माझ्या गावातले जर माझे सरपंच किंवा माझ्या इतर कोणी जर मला सांगितलं असतं की बाबा शाळेचा व्हिडिओ बनवायचा नाही, मी पण त्यांना प्रश्न विचारला का बनवायचं नाही? मी ज्या शाळेत शिकलो त्या मी शाळेचा का व्हिडिओ बनवणार नाही? आज नशिबानं माझ्याकडे यूट्यूब चॅनल आहे, हाय माझ्याकडे आहे म्हणून मी माझी शाळा झळकवण्याचा प्रयत्न करतो. शाळेत कुठलाही उपक्रम आला की त्याला झळकवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या शाळेत गॅदरिंग ठेवलं तर तुम्ही कसं मला फोन करून अ सुरेश साहेब तेवढे या न प्रीतीचे पप्पा या तेवढा व्हिडिओ बनवा म्हणून, का तिथं कसं तुम्हाला लाज वाटत नाही? पोराचा असा डान्स वगैरे करायला तुम्ही त्यांचं नाचताना तेवढं दाखवायला मला बोलवता आणि असला व्हिडिओ आपल्या देशाविषयीचा व्हिडिओ बनवायला का तुम्ही मला बंदी घालता? कारण सांगा. काय हे योग्य नाही बरं का सर. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं जर चुकून एखादा वाईट शब्द गेला असला, जर तुमच्या मनाला लागला असता तर मित्रांनो तो माझा मला परत करा आणि मला कमेंट करून सांगा व्हिडिओ बनवायचा का नाही, शाळेचा नाही बनवायचा. तुम्ही मला मित्रांनो कमेंट करून सांगा. मी झटतोय माझ्या शाळेसाठी, पण माझ्या शाळेतील लोक मला म्हणतात व्हिडिओ आमच्या शाळेचा नाही बनवायचा. काय सत्य काय असत्य तुम्ही सांगा मित्रांनो. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी. मराठी.